तर अम, आणि तरी आपण संयमाने, कारण का एक बालिश अ, राज देश आहे पाकिस्तान, त्यांच्याकडे तीन चार दिवसा अ, पर्यंत पुरेल असं एवढं अम्युनिशन आहे, एवढे पैसे आहेत आणि ऑलरेडी ते म्हणजे संपलंय, तर अजून त्यांना काय संपवायचं? आणि म्हणून ते शेवटचा हा प्रयत्न करत असतील. पण आता त्यांना कळून चुकलंय की भारतीय सेनासमोर सेनेसमोर ते टिकू शकत नाही. अ, उलट आपल्या देशात धर्मा अ, धर आपल्या अ, सेनेबद्दल काही चुकीच्या अफवा पसरवून आपल्या देशात अ, तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तर अ- अर्थात आपण कोणीही या गोष्टीला बळी पडणार नाही आहोत. अम, पण अम, अ, हे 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 डी एस्कलेट आपण केलं नाही, ते डी एस आपण हे एस्कलेट केलं नाही, उलट आपण डी एस्कलेट केलं. ते एस्कलेट करताना काल दिसले. पण आता ती सीज फायर अनाऊन्स झाली आहे. खरं तर हा विजय आहे भारत भारताचा. आणि त्यासोबत जे अ, शहीद झालेत वीर जवान, रजौरीमध्ये असेल, पूंछमध्ये असतील, अ, काही ठिकाणी थोडे कॅज्युअल्टीज झालेत, अ, त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करते आणि सहानुभूती, अ, सांत्वन आम्ही करतो त्यांच्या कुटुंबियाचं. अ, पण जेवढे कॅज्युअल्टीज मला असं वाटतं पाकिस्तानमध्ये झाले ते त्यांच्यावर विश्वास कधी ठेवू शकतच नाही खरं तर. म्हणून हा आपला विजय आहे असं अ, त्या ठिकाणी मानते. अतिशय अ, जबरदस्त कामगिरी ही आपली आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सने केली.